नागपूर येथील प्रशांत कोरटकर यांनी इतिहास संशोधक माननीय इंद्रजित सावंत यांना फोनवरून धमकी दिली. तसेच छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अर्वाच्य भाषा वापरली. या घटनेच्या निषेधार्थ आज इचलकरंजी शहर काँग्रेसने गांधी पुतळा येथे आंदोलन केले. यावेळी कोरटकरांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करत तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. या आंदोलनाचे नेतृत्व प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावस्कर यांनी केले. त्यांनी या घटनेचा तीव्र निषेध करत राज्य शासनाने कोरटकरांना तातडीने अटक करण्याची आणि त्यांचे पोलीस संरक्षण काढून टाकण्याची मागणी केली. अशा प्रवृत्तींना चाप बसवण्यासाठी कठोर कारवाईची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी शहर काँग्रेस अध्यक्ष संजय कांबळे, बाबासो कोतवाल, शशिकांत देसाई, युवराज शिंगाडे, रमजान शिकलगार, वेदिका कळंत्रे, विद्या भोपळे, अरविंद धरणगुत्तीकर, राजू किनेकर, प्रवीण फरके, किशोर जोशी, अनिल पांचिदे, शिवा चव्हाण, अल्ताफ मुजावर, पोपट शिंदे, अनिता बिडकर, सावित्री हजारे, अजित मिनेकर, सचिन साठे, विजय मुसळे, ओंकार आवळकर, तौफिक लाटकर, गंगाधर माळी, मिलिंद कुर्णे, किरण कुर्णे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. शहर काँग्रेसच्या या तीव्र आंदोलनामुळे प्रशांत कोरटकरांविरोधात कठोर कारवाईची मागणी अधिक जोर धरू लागली आहे.